न्यायासाठी एका सामान्य नागरिकाने पालकमंत्र्यांचा ताफा अडवला, पण याचा राग एका मस्तवाल पोलीस अधिकाऱ्याला आल्याने त्याने उडी मारून त्या नागरिकाला लाथ घातली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. ही न्यूज पुढे पाहण्याअगोदर आपल्या SMmarathi news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. गुन्हा दाखल केला आहे, आता आरोपींना अटक करा या मागणीसाठी एक कुटुंब जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करतायत. गेल्या महिनाभरापासून ते इथेच आहेत, पण त्यांच्या उपोषणाची कुठलीही दखल घेतली गेलेली नाही. स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री पंकजा मुंडे ध्वजारोहणासाठी आल्या होत्या. त्यांना भेटण्याचा उपोषणकर्त्यांनी प्रयत्न केला, त्यांचा ताफा अडवला. बस त्यांच्या इतक्याच गोष्टीचा पोलीस उपअधीक्षकांना इतका राग आला की त्यांनी उडी मारून उपोषणकर्त्याच्या कमरेत लाथ मारली. त्यांच्या मागणीची दखल घेण्याऐवजी मस्तवाल पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना लाथ घातली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून कारवाईची मागणी केली जात आहे. पत्नीचे तिच्या कुटुंबियांनी परस्पर लग्न लावले आहे. त्यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला, पण त्यांच्यावर कोणतीच कारवाई केली गेलेली नाही. पोलिसांनी पैसे घेतल्याचा आरोप उपोषणकर्त्यांचा आहे. ते महिनाभरापासून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत. पोलीस आरोपींना सहकार्य करत असून आम्हाला त्रास देत आहेत, असा आरोप करत अमित चौधरी आणि गोपाळ रमेश चौधरी हे गेल्या महिनाभरापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत. 15 ऑगस्ट रोजी पालकमंत्री पंकजा मुंडे यांची भेट घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना अडवले आणि घेऊन जाऊ लागले. त्यावेळी पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांनी पाठीमागून पळत येऊन लाथ मारली. सोशल मीडियावर लोक पोलीस अधिकाऱ्याच्या कृतीवर तीव्र संताप व्यक्त करत आहेत. त्याचबरोबर या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणीही केली जात आहे. अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. दरम्यान आमदार रोहित पवारांनीही पोलीस अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केली आहे. नागरिकांच्या कमरेत पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी नावाचा अधिकारी फिल्मी स्टाईलने लाथ घालत असेल तर हा विकृतीचा कळस आहे. याची गंभीर दखल घेऊन शासनाने या पोलीस अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी आणि संबंधित नागरिकालाही न्याय द्यावा, अशी मागणी रोहित पवारांनीही केली आहे.